माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तुम्ही महिलांच्या वाटेला जाऊ नका असं आम्हाला आता त्यांना इशारा आपल्या माध्यमातून द्यायचा आहे. हे खूप अति होतंय, आम्हाला ऐकवलं जात नाही. कधीतरी ते म्हणतात की विधवा महिलांनी कुंकू लावू नये. तुम्ही कोण आहे आम्हाला सांगणार आहे आम्ही काय करावं आणि आम्हा- आम्ही काय करू नये? तुम्ही काय आमचं घर चालवता का? ह्याच्या पुढे जर भिडे गुरुजींनी असं वादग्रस्त केलं तर वादग्रस्त व- वक्तव्याला नारी शक्ती काय हे आम्हाला दाखवून द्यावं लागेल. आणि आम्ही सर्व महिलांनी ठरवले की त्यांच्या पण मग पेहरावावर जावं लागेल. त्यांचा पेहराव काय आहे, ते धोतर घालतात, आम्ही त्याच्यावरती बोलू शकतो का? किंवा त्यांनी वाढवलेल्या मिशा आहेत त्या मिशा आम्हाला कट कराव्या लागतील जाऊन.
वटसावित्रीच्या पूजेदिवशी नटव्यांनी नट्यांनी पूजा करू नये असं वक्तव्य भिडे गुरुजींनी एका पारिवारिक कार्यक्रमामध्ये केलं. त्यावर इतका वादंग माजला की लोक त्यांच्या धोत्रापर्यंत आणि मिशा कापण्यापर्यंत गेले. खरं तर मला वाटतं सत्यवानाच्या सावित्रीला जेव्हा आपण वटसावित्रीची पूजा करण्यासाठी पूजतो, त्याचप्रमाणे शिक्षणाचा वसा दिलेल्या ज्योतिरावांच्या सावित्रीला सुद्धा आपण पूजतो. दोघीही आम्हाला तितक्याच वंदनीय आहेत. आपण त्यांचा वारसा सांगत असताना आपल्या घरातल्या ज्येष्ठांनी जर आपल्याला कानपिचक्या दिल्या असतील आणि सण उत्सवाचं जर आपल्याला कोणता पेहराव घालावा यासाठी जर सांगितलं असेल तर त्यात वाईट वाटण्यासारखं काय आहे? आणि डायरेक्ट तुमची संस्कृती त्यांच्या धोत्रापर्यंत आणि मिशापर्यंत जाते. खरंच तुमच्या बुद्धीचं तुम्ही प्रदर्शन मांडत आहात का, का तुमच्या अविद्येचं तुम्ही प्रदर्शन मांडत आहात? खरं तर निंदनीय गोष्ट आहे. मला असं वाटतं की प्रत्येक सण उत्सव साजरा करताना त्याचे काहीतरी आपल्याला रीतिरिवाज, उत्सव, परंपरा या सगळ्या गोष्टी आपण पाळत असतो. आणि रील स्टार किंवा मालिकांमधून वटसावित्रीचं ओंगळवाणं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतं. त्याची खंत खरं तर भिडे गुरुजींना वाटत होती, त्यामुळे त्याच्यावर ते त्यांनी ते एक वक्तव्य केलं. त्यांनी एक ओळीचं वक्तव्य केलं, पण लोकांनी त्याच्यावर सवंग प्रसिद्धी मिळवण्यासाठी अगदी त्यांच्या धोत्रा आणि मिशापर्यंत हात घालायचा प्रयत्न केला. मला वाटतं भिडे गुरुजी हे धर्मरक्षणाचं काम करतायत. तरुणांच्या मनामध्ये शूरवीरांच्या गोष्टी सांगून त्यांचं स्फुल्लिंग पेटवण्याचं काम करतायत. या ज्या लोकांनी ती रील एडिट केली आणि त्याच्यावर भाष्य केलं त्यांना मी सांगू इच्छिते की तुम्ही तुमची जीभ आवरा. धर्मरक्षणाचं काम करणाऱ्यांना समाजामध्ये कुणीही बंधन घालू शकत नाही. आणि घरामध्ये जर तुमचे ज्येष्ठ लोक तुम्हाला असं बोलत असतील तर तुम्ही तुमच्या आईबापाला, तुमच्या घरातल्या ज्येष्ठ मंडळींना असंच बोलणार आहात का? मला एवढंच सांगायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की कृपया सवंग प्रसिद्धीसाठी कोणतंही भाष्य करू नका. धन्यवाद.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.